नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून आदिवासी कोळी महादेव जमातीचे बेमुदत आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू असून आज उपोषणाचा सातवा दिवस असताना या दिवशी उपोषणकर्त्यांनी घंटानादाचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात कोळी महादेव जातीचे बांधव हजर होते. या बहिरा शासनाला आमच्या मागण्या ऐकू येत नाही, त्यासाठी हा घंटानादाचा कार्यक्रम ठेवला. एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा जातीचा पुरावा न मागता जात प्रमाणपत्र वितरित करावी अशी आमची मागणी आहे. ती मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण असेच सुरू राहील. शासनाची बरेच परिपत्रक आणि जी आर आहे, ज्यात असे नमूद आहे की जात प्रमाणपत्रासाठी एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याची गरज नाही. सर्व कागदपत्रे सादर केल्यावरही जात प्रमाणपत्र वितरित करीत नाही. त्यासाठी समाजातून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्यात येत आहे. आज उपोषणाला सात दिवस झाले असून इथले कुठलेही स्थानिक आमदार खासदार यांनी अजूनपर्यंत उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. या निगरगट्ट प्रशासनाचा कोळी महादेव जमातीतर्फे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
मी ॲडव्होकेट योगेश मोरे. गेल्या वीस तारखेपासून, वीस जानेवारीपासून मी आणि माझे सहकारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र मिळावे यासाठी उपोषणाला बसलेलो असून आज सातवा दिवस अजूनपर्यंत आमच्या उपोषणाची दखल शासनाकडून घेण्यात आलेली नाही आहे. काल दोन व्हिडिओ आले, पण त्यांना आमची मागणी पूर्ण करण्यास त्यांनी असमर्थ दाखवलेली आहे. तरी आमची जी मुख्य मागणी आहे, कुठल्याही एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जातीचा पुरावा न मागता जातीचं जात प्रमाणपत्र देण्यात यावे, ही मागणी शासनाकडून पूर्ण करण्यात न आल्यामुळे आमचे हे उपोषण आहे हे बेमुदत यापुढे सुरूच राहील. आज या बहिऱ्या शासनाला जागा करण्यासाठी आम्ही घंटानादचा कार्यक्रम ठेवला होता. तिथे मोठ्या संख्येने कोळी महादेव जातीचे लोक हजर होते.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम अभिवादन. छत्रपती शाहू महाराज, त्याचप्रमाणे आद्यकवी महर्षी वाल्मिकी, राघोजी भांगरे आजचा ज्यांचा जन्मदिवस आहे असे क्रांतीचे द्योतक तंट्या भीम यांना अभिवादन करून आणि दोनशे सहासष्ट नुसार कोळी ही कोळी शबर भिल्ल ही प्रोटाईज आदिवासी आदिवासी असल्याचे जमातीचा उल्लेख भारतीय संविधानामध्ये बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केला असून तीनशे तीस व तीनशे एकतीस नुसार आम्ही कोळीच या सातपुड्यात टी एस पी क्षेत्रात असून अनुसूचित जमातीमध्ये मोडत आहोत. परंतु शासनकर्त्यांनी आमच्यावर जाणून बुजून कुठलाही परिपत्रक शासनाच्या जवळ नसताना सुद्धा आमच्यावर अन्याय अत्याचार करत आहे. याचा निषेधार्थ आज ताली ताळी वाजव आंदोलन आज आम्ही इथं संपन्न केलेलं आहे. तरी संपूर्ण शासनकर्त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र शासनकर्त्यांनी द्यावं, एवढं आव्हान आम्ही त्यांच्या चरणी करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.